ते लोकांना जर तुम्ही विचारलं तर ते सांगणार की पंचनामे झाले नाही, कारण आम्ही सरसकटच करणार, हा ना.
हां, बर, हां, बर,
आदेश नाही देऊ शकणार पण सरसकट करणार. आणि त्यांना मंगळवारी किंवा बुधवारी, हा ना, हे मंगळवारी किंवा बुधवारी पासून त्यांच्या अकाउंटमध्ये 5-5 हजार रुपये जाणे सुरू होईल.
हं, हं, हां, हां,
पण ना तुम्हाला हे मतलब माहिती असलं पाहिजे, ठीक आहे, तुम्ही तिथे उभा आहात, लोक तुमच्या समोर आहेत, पण आता आमच्या जे प्रायोरिटी आहे ना, प्राधान्य जे आहे ना, तो आहे माढा करमाळा, जिथे एवढा जास्त मोठा पूर झाला होता आणि पुन्हा पूर येत आहे.
हां, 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 हो, हं,
पुन्हा ते उद्या आज रात्रीपर्यंत, उद्या पहाटेपर्यंत पुन्हा तोच परिस्थिती निर्माण होत आहे, कारण धाराशिव आणि अहिल्यानगर मोठा पाऊस रात्रभर झालाय, है ना.
हं, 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 हो.
तर तुम्ही तिथे आप लीडर है, आप लोगों को थोड़ा समझाओ की भाई ये परिस्थिती, असं नको की मी कलेक्टरला कॉल केला आणि तुम्ही बोला कलेक्टरशी, है ना, ही पद्धत नसते.
नहीं नहीं सर, मी समजून घेते है, समझा रहे हैं, लेकिन सर मेरी आपसे रिक्वेस्ट ये है, मी आपल्याला विनंती ही आहे की जेवणाचे किट साहेब सगळ्यांना पाठवा.
उनको समझा दो, उनको समझा दो कि तांदूळ और गेहूं मिल रहा है. हा, हो.
3000 लोक आहेत, 500-600 पाठवल्यावर कसं
जेवणाचे किट्स 3000, ऐका ना मॅडम, ऐका ना मॅडम, जेवणाचे किट्स 3000 लोकांना देणे शक्य नाही आहे, म्हणून आम्ही तांदूळ देतो आणि गहू देतो, हा ना, आणि बाकी एनजीओला सांगतो हे करतो.
सर? ते पण पोचायला 2 दिवस लागतील. आम्ही पण मदत घेऊनच आलोय सर.
तर ऐका ना, एक काम करा ना, एक काम करा ना, तुमच्या शिवसेना पार्टी च्या मार्फत तुम्ही करा ना तिथे, तोपर्यंत आम्ही ते हे करतो.
हां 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 सर, मदत घेऊनच आलोय सर. तुम्ही सांगायच्या आधी आम्ही किट घेऊन आलोय.
नाही नाही नाही, तुम्ही तुमच्या पार्टीच्या मार्फत तिथे 3000, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, तुम्ही 3000 लोकांची आता मदत करा, 2-3 दिवसात आमचे हे सगळे सिस्टम उभे होईल, हा ना, तोपर्यंत तुम्ही मदत करा.
पार्टीकडूनच मदत घेऊन आली आहे साहेब. सर, आम्ही मदत करायलाच आलोय. तुम्ही म्हणजे तुम्ही आम्हाला हे सांगायच्या आधीच आम्ही मदत करायला आलोय.
नाही नाही, तो होत नाही, तसा होत नाही, तसा होत नाही, नाही तेवढा होत नाही, मला माहित आहे ना.
किट घेऊन आलोय साहेब आम्ही.
तुम्ही थोडा किती किट घेऊन आलाय तुम्ही?
साहेब, आम्ही पूर्ण जेवणामध्ये नाही, आम्ही अन्नधान्याचे किट घेऊन आलोय साहेब.
किती किट, किती किट, किती किट, किती किट?
आता सध्याला आम्ही 200 आणले साहेब. आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय
आणि तिथे किती लोक, आणि तिथे किती लोक आहेत?
साहेब, आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय किट.
तिथे किती लोक? अरे तो तुम्ही तर इथेच आहे ना, पूर्ण महाराष्ट्राचे लीडर तुम्ही नाही आहात ना, तुम्ही तिकडे किती लोक आहेत आता?
हॅलो
3000, आणि तुम्ही आणलाय 200 किट, मग कसं होणार?
त्यांना ते सांगा 750ची गरज आहे, 300 आले.
साहेब, आम्ही बाकीच्यांना पण देऊ, पण प्रशासनाची नाही का साहेब जबाबदारी?
आता ऐका ना, ऐका ना, नाही नाही नाही, ऐका ना, प्रशासन तर आम्ही करत आहोत ना, शेल्टर होम मध्ये देत आहोत, प्रत्येक कुटुंबाला आम्ही 10 किलो तांदूळ, 10 किलो जेवण देत आहोत, 2-3 दिवसात 5000 रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये जाणार.
हा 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 हम्म.
3000 लोक आहेत, तुम्ही 200 लोकांचे किट आणलाय, तर कसा मदत होईल सांगा मॅडम मला. म्हणून मॅडम ते वाढवा, हा ना, तुमच्या मदत वाढवा.
साहेब, परंतु मला सांगा, वैयक्तिक मदत ही सगळ्यांना होणार आहे का साहेब?
आणि नाही नाही नाही, तुम्हाला तो करावे लागेल, फक्त तिथे कॉल करून होणार नाही ती परिस्थिती.
नाही, आम्ही तर करू साहेब, आम्ही तर करूच, परंतु हा
ऐका ऐका मॅडम, ऐका, बोलू द्या मला, मी कलेक्टर बोलतोय, बोलू द्या मला आता, हा ना.
बरोबर आहे साहेब, आपण कलेक्टर आहात म्हणूनच आम्ही आमचं दुखणं सांगतोय तुम्हाला.
ऐकून घ्या मॅडम, ऐकून घ्या मॅडम, ऐकून घ्या, ऐकून घ्या. हे तो वेळ नाही की प्रशासनने काय केलं, ते तुमचं नेहमीच्या जे राजकारण आहे त्यामध्ये बरोबर आहे.
आम्ही अजिबात राजकारण करत नाहीये साहेब,
आता ऐकून घ्या, आता जे वेळ आहे ना तिथे उभे होऊन मदत करण्याची आहे, हा ना.
मदत करण्यासाठी चालू आहे साहेब.
तर तुम्ही 200 किट, 3000 लोकांमध्ये तुम्ही 200 किट वाटप करतात आणि मला कॉल करतात.
साहेब, आम्ही सगळ्यांना वाटतोय.
3000 ते लवकर 1000 पॅकेट करा तिथे आणि लोकांना द्या, तोपर्यंत आम्ही देत आहोत.
आम्ही तर करू ना साहेब, आम्ही पण नक्कीच करू. आमच्या परीनं जेवढं होतंय तेवढं आम्ही करतोय आणि तुम्ही सुद्धा बाकीच्यांना करा, ही आमची तुम्हाला पण विनंती आहे साहेब.
200 किट तुम्ही देत आहात मॅडम, वाढवा तुमच्या, वाढवा, मदत वाढवा. आमच्या पूर्ण ताकद लागलाय, बरोबर, बातमीमधून आम्हीच लोकांना काढलाय, तुम्ही नाही काढलाय.
हो हो हो
आता वाढवा तुमच्या मदत.
हो, आम्ही आमची मदत पण वाढवतोय साहेब, हो वाढवतोय.